मंडळी, तुम्ही कधी तुरटीचा चमत्कार बघितलाय का? तर नक्की अनुभव घ्या. एक छोटा पण हा चमत्कारिक तुकडा तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नक्कीच आणू शकतो. होय, ही तुरटी जी तुमच्या घरात कदाचित आधीपासूनच असेल, पण तुम्हाला माहिती आहे का वास्तुशास्त्रानुसार ती तुमच्या आयुष्यात काय काय चमत्कार करू शकते? चला आज जाणून घेऊया तुरटीचे चमत्कारिक लाभ. मग चला सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पहिला उपाय जो नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आहे. आपल्या घरात कधीकधी वातावरण जड वाटतं, कदाचित भांडणं, तणाव आणि वास्तुदोष यांमुळे हे वातावरण असू शकतं. तर त्यासाठी तुरटीचा एक छोटासा तुकडा घरात ठेवा आणि बघा कशी नकारात्मक ऊर्जा शोषून घेतली जाते. वास्तुशास्त्र सांगतं की तुरटी घरात ठेवल्यानं वातावरण हलकं आणि शांत होतं. दुसरा उपाय आर्थिक समृद्धीसाठी. होय, तुरटी आपल्या तिजोरीत ठेवली तर आर्थिक स्थैर्य मिळू शकतं असं वास्तुशास्त्र सांगतं. वास्तुशास्त्रानुसार तुरटीचा तुकडा लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीत किंवा उत्तर दिशेला ठेवावा. उत्तर दिशा ही संपत्तीची दिशा आहे आणि तिथे तुरटी ठेवल्यानं पैशाचा प्रवाह वाढतो असं मानलं जातं. तिसरा उपाय वास्तुदोष निवारणासाठी. घरात वास्तुदोष असतील तर तुरटी हा एक सोपा आणि प्रभावी उपाय मानला गेलाय. तुरटीचा तुकडा घराच्या ईशान्य दिशेला ठेवावा. ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व दिशेच्या मधली दिशा. ही दिशा सकारात्मक ऊर्जेची मुख्य दिशा मानली गेले आणि इथे तुरटी ठेवल्यानं वास्तुदोष कमी होतात आणि घरात शांती राहते. आपण एक छोटा तुकडा या दिशेला नक्की ठेवू शकता. चौथा उपाय आरोग्य आणि तणावमुक्तीसाठी. होय, तुरटी केवळ वास्तुशास्त्रातच नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर मानली जाते. ती घरात ठेवल्यानं कुटुंबातील लोकांचे तणाव कमी होतात आणि मानसिक शांती मिळते. यामुळे सुद्धा घरात सकारात्मक वातावरण तयार होतं. खरंच बघा ना किती जबरदस्त आहे ही तुरटी. आता पाचवा उपाय आहे ते वातावरण शुद्धीकरणासाठी. तुरटीचा तुकडा पाण्यात टाकून ते पाणी घरात शिंपडल्यानं सुद्धा घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ शकते आणि वातावरण स्वच्छ ताजं होतं. हा आहे एक सुपर सिंपल उपाय जो तुम्ही आजच करू शकता. आता प्रश्न येतो तो ही तुरटी कशी वापरायची? तर चला मी सांगते. तुरटी नेहमी ईशान्य किंवा उत्तर दिशेला ठेवावी. या दिशा सकारात्मक ऊर्जेच्या दृष्टीनं सर्वोत्तम आहेत. याची पद्धत अशी की तुरटीचा एक छोटासा तुकडा घ्यावा, तो लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधावा आणि तिजोरीत, पूजाघरात किंवा ईशान्य दिशेला ठेवावा. तुरटी पाण्यात विरघळून घराच्या कोपऱ्यात सुद्धा शिंपडावी. तुरटी साधारणतः 15 ते 30 दिवसांनी बदलत राहावी, कारण ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि त्यानंतर तिचा प्रभाव कमी होतो.
मात्र तुरटी थेट जमिनीवर ठेवू नका. यासाठी कापड किंवा छोटे भांडे नक्की वापरावे. सोपा आहे ना हा उपाय? एवढंच नाही तर वास्तुशास्त्रानुसार दाराच्या पायपुसणीखाली तुरटी ठेवल्यानंही चमत्कार घडतो. असं मानलं जातं की यामुळे नकारात्मक ऊर्जा शोषून घेतली जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह घरात वाढतो. कारण मुख्य दार हे घराच्या वास्तुशास्त्रात अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जर दाराशी संबंधित वास्तुदोष असतील, जसं की चुकीची दिशा असेल, ऊर्जेचे असंतुलन असेल, तर पायपुसणीखाली तुरटी ठेवल्यानं हे दोष कमी होतात असं म्हणतात. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो, ज्यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी येते. याही व्यतिरिक्त वास्तुशास्त्र आणि लोकपरंपरेनुसार तुरटीमध्ये दुष्टशक्ती आणि नकारात्मक प्रभाव दूर ठेवण्याचे गुणधर्म आहेत. म्हणूनच पायपुसणीखाली तुरटी ठेवल्याने घरात अशा प्रभावांपासून संरक्षण मिळतं. शिवाय तुरटीचा तुकडा पायपुसणीखाली ठेवल्यानं घरात येणारी प्रत्येक व्यक्ती सकारात्मक ऊर्जेने प्रभावित होते. आता पायपुसणीखाली तुरटी कशी ठेवायची हा प्रश्न तुमच्या डोक्यात आलाच असेल. तर त्यासाठी एक छोटा तुरटीचा तुकडा घ्यावा, जो साधारणतः 50 ते 100 ग्राम असेल. या तुरटीला लाल किंवा पिवळ्या कपड्यात बांधावं, कारण हे रंग सकारात्मक ऊर्जेशी जोडलेले आहेत. त्यानंतर तुरटी पायपुसणीच्या खाली मध्यभागी किंवा दाराच्या उजव्या बाजूला ठेवावी. आधी सांगितल्याप्रमाणे ही तुरटी थेट जमिनीवर न ठेवता कापडात किंवा छोट्या पिशवीत ठेवावी. आणि ही तुळशी आधी सांगितल्याप्रमाणे 15 ते 30 दिवसांनी बदलत राहावी, कारण ती नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि त्यानंतर तिचा प्रभाव कमी होतो. मात्र पायपुसणीखाली तुरटी ठेवण्यापूर्वी पायपुसणी स्वच्छ करावी आणि शक्य असल्यास पाण्यात थोडी तुरटी विरघळून शिंपडावी. तुरटी नेहमी स्वच्छ ठिकाणी ठेवावी. याचबरोबर जर तुमच्या घराच्या मुख्य दाराची दिशा वास्तुशास्त्रानुसार योग्य नसेल तर तुरटी ठेवण्यापूर्वी वास्तुतज्ञांचा सल्लाही नक्की घ्यावा. हे तुरटीचे उपाय आपण श्रद्धेने आणि सकारात्मक हेतूने करावे. याही व्यतिरिक्त ऑफिससाठी सुद्धा तुरटीचा उपयोग होऊ शकतो. आपल्या ऑफिसच्या बॅगेत किंवा कपाटात तुरटीचा एक छोटासा तुकडा ठेवावा. हे केवळ नकारात्मक ऊर्जेपासूनच संरक्षण करत नाही, तर ग्रहांच्या प्रभावांना देखील संतुलित करते. त्यामुळे नोकरीत प्रगती आणि पदोन्नतीची शक्यता निर्माण होते. शिवाय जर तुम्हाला पैशाची कमतरता जाणवत असेल किंवा आर्थिक समस्या येत असतील तर पैशाशी संबंधित सर्व प्रकारच्या समस्या कमी करण्यासाठी तुरटी वापरून काही सोपे उपाय करावे. ज्योतिषशास्त्रात घरात असलेल्या स्वयंपाकघरातील वस्तू खूप महत्त्वाच्या मानल्या जातात, मग ते मसाले असोत किंवा इतर कोणतीही वस्तू. त्याचप्रमाणे ही तुरटी ही प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात आढळणारी वस्तू आहे. ज्योतिषशास्त्रात या तुरटीचे विशेष स्थान आहे, म्हणूनच धन आकर्षित करण्यासाठी ती शुभ मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार आपण व्यवसायाच्या प्रगतीसाठी, कर्जातून मुक्त होण्यासाठी, शिवाय चोरीला गेलेल्या आणि हरवलेल्या वस्तूसुद्धा परत मिळवू शकता. होय, जर तुम्हाला व्यवसायात बराच काळ तोटा होत असेल किंवा तुम्हाला हवी असलेली प्रगती मिळत नसेल तर तुम्ही तुरटीचा तुकडा लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवा आणि दर आठवड्याला हा तुकडा बदलत राहावा. याचबरोबर जर तुम्ही कोणाकडून पैसे उधार घेतले असतील आणि ते बराच काळ परत करू शकत नसाल तर तुम्ही तुरटीचा हा उपाय करू शकता.
तुम्ही तुरटीवर लाल कुंकू लावावं आणि ते पिंपळाच्या पानात बांधून बुधवारी पिंपळाच्या झाडाखाली ठेवावं. हा उपाय कर्जमुक्त होईपर्यंत करावा. तुम्हाला याचे लवकरच चमत्कारिक फायदे दिसून येतील असं सांगितलं जातं. शिवाय हरवलेली किंवा चोरीला गेलेली कोणतीही वस्तू, मग ते पैसे असो, तर ते परत मिळवण्यासाठी तुरटीचा असा कोणता उपाय आहे? तर तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुरटीचा तुकडा ठेवा आणि तो 7 दिवसांनी बदलत राहा. आपली हरवलेली मौल्यवान वस्तू परत मिळेपर्यंत आपण हा उपाय केलात तर याचे हमखास लाभ आपल्याला मिळतात असं म्हणतात. या उपायाने थोडा वेळ लागेल, पण आपल्याला हरवलेली वस्तू किंवा चोरी गेलेली वस्तू नक्कीच परत मिळण्यास मदत मिळेल असं सांगितलं जातं. बरीच लोकं तक्रार करतात की ते खूप पैसे कमवतात पण ते पैसे वाचवू शकत नाहीत. तर अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही तुरटीचा वापर करू शकता. आपण तुरटीची पावडर कागदात बांधून आपल्या पर्समध्ये ठेवावी. हा उपाय 15 दिवसानंतर परत करावा आणि ही क्रिया करणं कधीही थांबवू नये. हा उपाय पैसे टिकवून ठेवण्यासाठी फार प्रभावी मानला गेलाय. एवढंच नाही तर जर तुम्ही बऱ्याच काळापासून चांगली पदोन्नती मिळवण्याचा प्रयत्न करत असाल, परंतु आत्तापर्यंत तुम्हाला अपेक्षेपेक्षा कमी पदोन्नती मिळाली असेल किंवा तुम्हाला अजिबात पदोन्नती मिळाली नसेल, तर तुम्ही फिटकरीचा हा उपाय नक्कीच करून पाहावा. आपल्या कामाच्या टेबलावर चांदीच्या प्लेटमध्ये तुरटीचा तुकडा ठेवावा. तुम्हाला दिसेल की कामाच्या ठिकाणी तुमचं काम चांगलं होतंय आणि तुमचे सहकारी देखील तुम्हाला पाठिंबा देत आहे. जर तुमचं काम चांगलं असेल तर तुमची बढतीही चांगलीच होईल हे निश्चित. तर मंडळी, तुम्ही कधी तुरटीचा असा वापर केलाय का? एकदा नक्की करून पहा, तुम्हालाही अनुभव नक्कीच येतील. हे अनुभव शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.